लिंबी चिंचोळी गावातील श्री जगतगुरु रेवणसिध्देश्वर महाराज नवरात्र महोत्सव मंडळासाठी आजचा वर्ष खूपच महत्त्वाचा आहे, कारण दहा वर्षानंतर म्हणजेच दोन हजार चौदा नंतर पहिल्यांदाच लिंबी चिंचोळी गावातील हे भव्यदिव्य मंडळ आपली पवित्र ज्योत आणण्यासाठी कोल्हापुरातील महालक्ष्मी देवीच्या मंदिराकडे रवाना झालेली आहे. खूपच सुंदररित्या जे आहे वाजत गाजत फुल एन्जॉय करत जे आहे पावसामध्ये उन्हामध्ये ही पूर्ण मिरवणूक जी आहे लिंबी चिंचोळी गावची, ही पूर्ण जे ताफा आहे लिंबी चिंचोळी गावचा हा महालक्ष्मीच्या मंदिराकडे जे आहे जात आहे. त्या अगोदर जे आहे सर्वात पहिला त्यांनी जे आहे नरसिंहपुरामध्ये जे आपला स्टॉप घेतला, तिथे जे आहे भव्य दिव्य असे दर्शन घेतले भगवंताचे. मग त्याच्यानंतर जे आहे आपल्या कोल्हापुरातील दैवत, कोल्हापुरातील राजा म्हणले जाणारे ज्योतिबा महाराजांच्या मंदिराला त्यांनी भेट दिली. त्या ठिकाणी जे आहे खूपच सुंदररित्या पूर्ण दर्शन वगैरे घेतले व ज्योतिबाच्या मंदिराकडून जे आहे ते परत आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा महालक्ष्मी देवीच्या जे आहे मंदिराकडे ते वळाले व त्या ठिकाणी जे आहे खूपच सुंदररित्या दर्शन वगैरे घेतल्यानंतर त्या ठिकाणी थोडा वेळ जे आहे विश्रांती घेतली व त्यानंतर आपल्या गावाकरिता पवित्र ज्योत घेऊन, आपल्या मंडळाकरिता पवित्र ज्योत घेऊन जे आहे ते गावाकडे निघाले. हे पूर्ण प्रवास जे आहे फक्त चोवीस ते सव्वीस तासांचा प्रवास आहे, ज्यामध्ये त्यांनी लगभग जे आहे पाचशे ते सहाशे किलोमीटरचा जे आहे अंतर पार केला. या अंतरादरम्यान जे आहे आमच्या लिंबी चिंचोळी गावातील सर्वांचे लाडके युवा नेते असलेले आमचे मल्लीनाथ जेवरे भाऊ यांचासुद्धा जे आहे वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला, ज्याकरिता जे आहे लिंबी चिंचोळी गावातील या भव्यदिव्य मंडळातील सर्वजण उपस्थित होते व त्यांनी जे आहे चांगल्या प्रकारे भावाचा जे आहे बर्थडे या ठिकाणी सेलिब्रेट केला व त्यानंतर परत ही पवित्र ज्योत घेऊन जे आहे ते गावाकडे पूर्ण वेगाने जे आहे पळत पळत जे आहे ही ज्योत घेऊन निघाले. गावातील सर्व सर्व जे आहे वयोगटातील लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. मंडळातील लहान मुलं होती, तरुण पिढी होती, त्यासोबतच जे आहे एक्सपिरियन्स असलेले ज्येष्ठ नागरिकसुद्धा या पूर्ण कार्यक्रमामध्ये जे आहे सहभागी होते आणि खूपच सुंदररित्या ही पवित्र ज्योत जी आहे लिंबी चिंचोळी गावाकडे जे आहे घेऊन येण्यात आली. खूपच सुंदर जे आहे हा प्रवास झाला. खूपच सुंदररित्या जे आहे याला प्रतिसाद भेटला मंडळाकडून, गावातील सर्व नागरिकांकडून, मंडळातील जे आहे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून. तर अशाच प्रकारे पुढच्या वर्षीसुद्धा आम्ही ज्योत आणू. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.